जागतिक योग दिनाचे औचित्य साधून नॅब संचलित स्वामी विवेकानंद प्रशाला MIDC Solapur येथे भारतीय योग साधना केंद्र नवी दिल्ली सोलापूर शाखेच्या वतीने 20 जून 2025 व 21 जून 2025 या कालावधीत योग शिबिराचे आयोजन प्रशालेमध्ये करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये योग शिक्षिका राजेश्वरी कोंगारी, संगीता गुंडू यांनी मार्गदर्शन केले. योग शिक्षिका यांनी योगासनाचे विविध प्रकार, प्राणायाम, सूर्यनमस्कार, हास्य मुद्रा, वेगवेगळी आसने आदी प्रकार घेतले. याप्रसंगी डॉक्टर नारायणकर यांनी आजच्या दिवसाचे महत्त्व, योगामुळे होणारे फायदे याविषयी आपल्या मनोगतात सांगितले.
गोलार्ध आहे, त्यातला उत्तर गोलार्धातला जो भाग आहे, त्या उत्तर गोलार्धामध्ये 2015 पहिला आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिन या जगामध्ये
कारण योगा दिवस आहे, आपण सगळे मिळून साजरा करू. शांत, आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. शांत, आपला पूर्ण श्वास बाहेर सोडा. काहीच आवाज नाहीये. अजून एकदा. श्वास घ्यायचंय, श्वास सोडताना ओंकार म्हणायचंय. शांत, मन शांत. आपले दोन्ही हात चोळा एकमेकांवर. आसनाला नमस्कार करा आणि जागेवर उभे राहा. हात आपल्या खांद्याच्या सरळ रेषेत, हात वर खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 9, 10. वर. अंगुठांवर आपला अंगठा आहे ना, तो आत घ्यायचे, आपल्या तळ हाताला लागायला पाहिजे. ताणायचे आपले बोट ताणून ना हाताला दोन्ही जोडून करायचे. 1, 2, 3, 4, 5. उलट्या दिशेने आपल्याकडे हात सरळ. 3, 4, 5. चला, तसेच कोपरे मोडायचे. 7, 8, 9, 10. बाजूला. 1, 2, 2, 3, 4, 5.
याप्रसंगी प्रशालेतील सहशिक्षक Saptale sir, Koli sir, Shinde sir, Hingmire madam, Nilangekar madam, Rathod sir, Rautrao Gambhire मामा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सुभाष माने यांनी केले.